संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचा एकच नारा आहे, बटोंगे तो कटेंगे. मात्र हा नारा फक्त कोणाकरता आहे? कार्यकर्ता करता आहे की जनसामान्य करता आहे? मात्र पक्षाचे पदाधिकारी एकीकडे बटोंगे तो कटोंगे बोलते आणि दुसरीकडे दर्यापूर मतदारसंघामध्ये महायुतीचा घटक पक्ष असलेला बुंदेले यांना स्वाभिमान करून उमेदवारी दिली आणि दुसरीकडे महायुतीचे शिवसेनेचे एकनाथ शिंदे, सॉरी, अभिजित अडसूळ यांना उमेदवारी दिली. मात्र अपक्ष उमेदवारी लढवतात आणि अशातच ते म्हणतात की बटोंगे का कटोंगे. तर या स्वार्थासाठी असं चालू आहे त्यांचा. काय सांगाल तुम्ही त्या?
एकदम खरा आहे, बटोंगे तो कटेंगे.
कोणाकरता आहे?
त्याच्यासाठी आहे. दर्यापूर मतदारसंघात दोघही, इकडे बोंडेचा फोटो, इकडे बोंडेचा फोटो, दोघही भाजपचेच उमेदवार. आता हे बटले म्हणून गजू लवटे आमचा निवडून येणार आहे. हे बटेंगे ते कटेंगे त्याच्याचसाठी आहे. आज मला सांगा, एका भाजपच्या दोन भाजप झाल्या आणि उमेदवार जरी तो अडसूळ म्हणा किंवा तो दुसरा गजनी म्हणा, हे जे आहे दोघही जण, एक गजनी आहे, एक रंगबाज आहे. यानंही रिव्हॉल्वर काढले होते जे माय नितीन पटेलवर, नितीन पटेल तरी त्याच्या माग. त्या गजू आमचा जो आहे वाकोळे, त्याला तर ॲट्रॉसिटी लावली होती. एवढा मोठा वाघ माणूस ॲट्रॉसिटी लावल्यावरही त्याच्याजवळ कसा म्याऊ झाला हेच मला समजून नाही राहिलं. आणि हा तर गजनी तर असा आहे, याला चिठ्ठ्याच लावा लागते अंगावर, याला आठवत नाही की आपण कुठं आलो आणि काय आलो. ते हे दोघंही आता जे आहे ते हे लोकांना पार्सल म्हणून वापस पाठवणार आहे. आणि बटेंगे तो कटेंगे हा मोदीचा नारा त्याला लागला आहे. हे दोघंही बटले आहे, अर्धी भाजप इकडे अर्धी भाजप तिकडे, हे दोघंही बटले आहे. स्वाभिमान नवनीत राणा हे याची भाजपची याची उमेदवार, कायची भाजपची उमेदवार, हा, आणि तेही बटली. आता ते इकडेही नाही इकडेही नाही, कुणीकडे आहे हे समजत नाही. भाऊ असं झालं, दोन घरचा पाहुणा उपाशी, हे अख्खी भाजप आता उपाशी राहणार आहे आणि भाजपच शिवसेनेला गजू लवटेला मतदान करणार आहे.
घेतली घेतली घेतली. महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन भाऊ लवटे यांनी संपूर्ण दर्यापूर मतदारसंघामध्ये प्रचाराची आघाडी घेतलेली आहे. आणि आज आपण पाहता की येसुर्णा गावामध्ये, लहानशा गावामध्ये सर्व घटक पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकजूट झालेले होते. अशातच आपल्यासोबत गजानन भाऊ लवटे आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्यावाली प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, आपली काय वाटते आपल्याला, ज्या मतदारसंघात संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आपण आणि काय तुम्हाला वाटते?
संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि पिंजून काढत आहो, रात्रीचा दिवस करत आहो. आणि मतदारसंघात जे माझे आमचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते, नेते, सगळे पदाधिकारी लोक आहेत, जे कार्यकर्ते लोक आहेत, ते त्यांचा एवढा म्हणजे आनंद आहे की ते एक सेलिब्रिटी म्हणून सेल्फी काढणे, फोटो काढणे, हार घालणे, आता सत्कार म्हणजे विजयाचा टिळा लावणे, या सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि खूप भारावून जाते माणूस की बाबा एवढं मोठं प्रेम आहे. तर ते प्रेम माझ्यावर तर आहेच, पण ते प्रेम बाळासाहेबावर, उद्धव साहेबावर, आदित्य साहेबावर करणारी ही जनता आहे. त्यांनी मला जी उमेदवारी दिली आणि उमेदवारी अशा माणसाला दिली की बा सर्वसाधारण शिवसैनिकापासून तर शहर प्रमुखापासून तर एक खरेदी विक्रीचा डायरेक्टर, असे छोटे मोठे पदक करता करता अशा माणसाला एक सर्वेच्या भरोशावर आणि जो एक वेळा 2009 मध्ये अभिजित अडसूळसाठी उमेदवारी मागं घेणारा माणूस, त्या माणसाला उद्धव साहेबांनी एक न्याय दिला की गजू, तुला मी नंतर तिकीट देईन. तर त्यांचे जे शब्द होते त्यांनी ते खरं करून दाखवले. जनतेला माझं एवढंच म्हणणं आहे की साहेबांनी त्यांचे शब्द खरे करून दाखवले, एक सर्वसाधारण माणसाला तिकीट दिली. आता मी जनतेला अपील करतो की त्यांनी उद्धव साहेबांनी जसा माझ्यावर विश्वास ठेवला आणि तिकीट दिली, तर त्यांनी मला भरभरून मतं देऊन समोरच्या लोकांचे डिपॉझिट जप्त करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
अंजनगाव पंचायत समितीचे माजी सभापती रमेश पाटील खारोडे हे आपल्यासोबत जुळलेले आहेत. महेश पाटील खारोडे, आज त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, काय मतदारसंघातलं काय वाटते वातावरण?
आज माझं वय 50च्या वर आहे. मी सर्वात पहिलं इलेक्शन सुदाम काकाचं पाहिलं होतं, खासदारकीचं. सुदाम काकासारखी लाट आहे. हा उमेदवार विदर्भातून सर्वात जास्त विक्रमी मतानं 1 लाखाच्या वर घेणारा मताधिक्य घेणारा उमेदवार राहील. कारण या उमेदवाराचा परिचय द्यायचं कोणालाच काम नाही. लहान पोरापासून तर अबाल वृद्धापर्यंत कोणालाही भाऊ, काका, दादा, मामा आणि सदैव मदत करणं, प्रेम, जिव्हाळा आणि कृतज्ञता कधी कोणाशी व्यक्त न करणं, प्रत्येकाला मदत करणारा आणि सर्वांच्या हृदयात असलेला आणि माझ्या पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वे करून या सामान्य माणसाला तिकीट दिली आणि त्यामुळेच हा एवढा मोठा, कुठेही जा तुम्ही, कुण्याही खेड्यात जा किंवा शहरात जा, असाच जनसैलाब दिसतोय. कारण की आमच्या विरोधात दोन तगडे उमेदवार आहेत, पण दोन्ही त्यातला एक तर आमची सेना खलास करून ज्या सेनेच्या भरोशावर पूर्ण महाराष्ट्रात, देशात नाव कमावलं, त्या हरामखोरानं स्वतः तो इथला नसल्यावरही 10 वर्ष त्याला आम्ही खासदार केलं आणि त्यानं त्याचं पोरगं 5 वर्ष आमच्या उरावर आमदारही करून घेतलं. एवढं सर्व केल्यावरही गद्दार निघाला, सेनेला सोडून गेला. त्याचं तर असं काम झालं की त्याचा नंबर चौथा पाचवाच राहणार आहे, त्याचं डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही. आणि आज 5 वर्ष आमदार झाल्यानंतर, 5 वर्ष आमदार झाल्यानंतर एकाही गावचं नाव नाही. माझ्या अंजनगाव पाशी एक लखाड म्हणून गाव आहे, त्याला म्हणते लद्दाखले चला, लद्दाखले म्हणजे काश्मीरमध्ये आहो की आपण महाराष्ट्रात आहो हेही त्याला माहित नाही. फक्त त्याला असं वाटतं की आपण पैशाच्या भरोशावर ती सिटी बँक लुटली 500 कोटीनं, इथं बा उमेदवार देऊ. आज पैसे देऊन कार्यकर्ते, मतदार त्याला जमा करावं लागतात, त्याचा काही परिणाम होणार नाही. आणि दुसरा तर असा आहे की सकाळी त्यांना आपण परिचय दिला, आपल्या घरी चहा नाश्ता पाणी घेऊन स्वागत केलं, संध्याकाळी जर त्यांना राम राम केला तर आपण कोण, ज्याला स्मृतिभ्रंश झाला असे उमेदवार आहेत. आणि या दोघांचंही आम्ही काम पाहिलं आहे आणि या दोघांच्याही तुलनेत आमचा जो उमेदवार आहे तुल्यबळ, फ्रेश चेहरा, यंग, डायनॅमिक आणि सदैव इझी अवेलेबल, कोणताही मधात मीडिएटर लागणार नाही, डायरेक्ट कॉन्टॅक्ट राहील, असा तो आमचा उमेदवार राहील.
महाविकास आघाडीचे दर्यापूर मतदारसंघाचे उमेदवार गजानन लवटे यांची प्रचार सभा आज येसुर्णा येथे पार पडली आणि आपल्यासोबत बबनरावजी विलेकर, शिवसेनेचे कार्यकर्ते आणि धडाडीचे नेते आपल्यासोबत जुळलेले आहेत. या मतदारसंघासंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून, काय वाटते या मतदारसंघामध्ये जी हवा चालू आहे आज भाऊच्या नावाची?
ही हवाच नाही आहे, हे एक प्रकारचं वादळ आहे आणि महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार, आमचा हा विजय निश्चितच आहे. हे चक्रीवादळ आहे आणि आम्ही विरोधात यांना नस्तीनाबूत केल्याशिवाय मतदारच सोडणार नाही. मतदारच ह्या विरोधकांना नस्तीनाबूत करणार आहे, कारण त्यांचे कुठेही पायपोस पायात नाही आहे. आज महायुतीचे जे उमेदवार आहेत तर तिथंच दुसरा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी उभे केला. महायुतीचे जे नेते आहेत त्यांचे जे फोटो त्यांच्या फ्लॅक्सवर आहेत तेच ते अपक्षाच्या फ्लॅक्सवर आहे आणि आमच्या याच्यात असे कोणत्याही प्रकारे बंडखोरी झाली नाही. मी स्वयं उमेदवार होतो, परंतु ज्यावेळेस आमच्या याच्यात उमेदवारी एका माणसाला डिक्लेअर झाली तर तेव्हापासून आम्ही एकमेकांसोबत तनमन धनानं सक्रिय कार्यरत. आणि आपणही आता बघताय ते दर्यापूर असो, अंजनगाव असो की कोणत्याही परिसरात आज आपण हा तुमचा येसुर्णा भाग आहे, या ठिकाणी एक जिल्हा परिषदच्या इथं 32 गावं याच्यात आहेत, तर इथेही आता प्रचंड जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आणि हे काही स्वयंस्फूर्तीनं आलेली मंडळी आमची काय मागच्या आठवड्यात इथं उद्धव साहेबांची सभा झाली, त्या सभेला जो प्रचंड जनसमुदाय होता तो स्वयंस्फूर्तीनं आलेली मंडळी होती काही. आणि आजची अवस्था अशी आहे की लोकांना पैसे देऊन लोक मिळत नाहीत, पण हे स्वयंस्फूर्तीनं आलेली मंडळी आमच्या त्या सभेत होती आणि आमचा विजय हा निश्चित आहे. आणि 23 तारखेला संध्याकाळी आम्ही विजयाचा गुलाल हा तुम्हाला म्हणजे आपण सर्वांनी एकमेकावर उधळून आपल्याला तो पूर्ण करायचा.